अर्थसंकल्पात पगारदार लोकांना मोठा दिलासा देण्यात आलाय. ज्या पगारदार लोकांचे वार्षिक उत्पन्न 12 लाख रुपये आहे त्या पगारदार लोकांचे उत्पन्न हे करमुक्त करण्याचा मोठा निर्णय कालच्या अर्थसंकल्पात घेण्यात आलाय. म्हणजे 12 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असेल तरी सुद्धा आता कर द्यावा लागणार नाही. 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्र सरकारने तिसऱ्यांदा सत्ता स्थापित केल्यानंतर पहिल्यांदाच पूर्ण अर्थसंकल्प सादर केला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी संसदेत हा पूर्ण अर्थसंकल्प मांडला. दरम्यान अर्थसंकल्पात पगारदार लोकांना मोठा दिलासा देण्यात आलाय. नक्कीच या निर्णयाचा सर्वसामान्य लोकांना मोठा फायदा होणार आहे. मंडळी, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आता आधीच्या 6 स्लॅबऐवजी 7 स्लॅब बनवले आहेत. यामध्ये 25% एक नवीन स्लॅब ॲड करण्यात आला आहे. यामुळे आता ज्यांचे वार्षिक उत्पन्न 12 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे त्यांना नेमका किती कर भरावा लागणार याचबाबत सविस्तर आढावा घेणार आहोत. 12 लाखांपासून ते 50 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या लोकांना आता नेमकं किती कर भरावा लागणार हे आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. सरकारने 25% एक नवीन स्लॅब ॲड केला आहे, ज्यामध्ये 4 लाख रुपयांपर्यंत टॅक्स नाही, 4 लाख ते 8 लाख रुपयांपर्यंत 5% टॅक्स, 8 लाख ते 12 लाख रुपयांपर्यंत 10% टॅक्स, 12 लाख ते 16 लाख रुपयांपर्यंत 15% टॅक्स, 16 लाख ते 20 लाख रुपयांपर्यंत 20% टॅक्स, 20 लाख ते 24 लाख रुपयांपर्यंत 25% टॅक्स, 24 लाखांपेक्षा जास्त 30% टॅक्स. पगारानुसार किती टॅक्स द्यावा लागणार? 12 लाख रुपये पगार असणाऱ्या लोकांना किती टक्के टॅक्स द्यावा लागणार? जुन्या दरानुसार 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या लोकांना 80,000 रुपयांचा कर भरावा लागत होता. मात्र आता नवीन दरानुसार ही रक्कम 60,000 रुपये एवढी करण्यात आली असून या रकमेवर पूर्ण सवलतही देण्यात आली आहे. कलम 87A अंतर्गत या रकमेवर सवलत दिली जाणार असून 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या पगारदार लोकांना आता शून्य कर भरावा लागणार आहे. 13 लाख रुपये पगार असणाऱ्या लोकांना किती टॅक्स भरावा लागणार? ज्यांचा वार्षिक पगार 13 लाख रुपये आहे त्यांना देखील कोणताही कर भरावा लागणार नाही. कारण म्हणजे 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न कर शून्य होणार आहे. यात स्टँडर्ड डिडक्शन सामील केल्यानंतर 12.75 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न कर शून्य होते. तसेच यामध्ये मार्जिन रिलीफ जर जोडले तर 13.5 रुपयांपर्यंत उत्पन्न कर शून्य होणार आहे. कारण की मार्जिन रिलीफ हा जवळपास 30,000 रुपयांपर्यंत आहे. 16 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या लोकांना किती टॅक्स भरावा लागणार? याआधी या लोकांना 1.70 लाख रुपयांचा टॅक्स भरावा लागत होता, पण आता यापुढे या लोकांना फक्त 1.20 लाख रुपयांचा टॅक्स भरावा लागणार आहे. अर्थातच 16 लाख रुपये कमाई असणाऱ्या लोकांचे 50,000 रुपये वाचणार आहेत. 18 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या लोकांना किती टॅक्स भरावा लागणार? आधी या लोकांना 2,30,000 रुपयांचा टॅक्स द्यावा लागत होता, मात्र आता 1,60,000 रुपयांचा टॅक्स द्यावा लागणार आहे. 20 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या लोकांना किती टक्के टॅक्स द्यावा लागणार? आधी यांना 2,90,000 रुपयांचा टॅक्स द्यावा लागत होता, मात्र आता फक्त 2 लाख रुपये टॅक्स द्यावा लागणार आहे. म्हणजे 20 लाख रुपये कमाई असणाऱ्या लोकांचे 90,000 रुपये वाचणार आहेत. 24 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या लोकांना किती टॅक्स द्यावा लागणार? आधी यांना 4,10,000 रुपयांचा टॅक्स द्यावा लागत होता, मात्र आता ही टॅक्सची रक्कम 3 लाख रुपयांपर्यंत खाली आली.
म्हणजेच करदात्यांचे तब्बल 1,10,000 रुपये वाचणार आहेत. 50 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या लोकांना किती टॅक्स द्यावा लागणार? आधी या लोकांना 11.90 लाख रुपयांचा टॅक्स द्यावा लागत होता. मात्र आता ही टॅक्सची रक्कम 10.80 लाख रुपयांपर्यंत आली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका माहितीपूर्ण विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.